मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, उशीर नको लावू फार वेळ झाला, उशीर नको लावू फार वेळ झाला. येता येता रुक्मिणीला सोबतीला आण, येता येता रुक्मिणीला सोबतीला आण, गप्पा गोष्टी करू तिघं मिळून छान, गप्पा गोष्टी करू तिघं मिळून छान. भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, उशीर नको लावू फार वेळ झाला, उशीर नको लावू फार वेळ झाला. येता येता जनाबाईला सोबतीला आण, येता येता जनाबाईला सोबतीला आण, तुझ्या माझ्या संगे ओव्या गाईल ती छान, तुझ्या माझ्या संगे ओव्या गाईल ती छान. भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, उशीर नको लावू फार वेळ झाला, उशीर नको लावू फार वेळ झाला. आठवण येते विठ्ठल रुक्माईची, आठवण येते विठ्ठल रुक्माईची, बापासारखे माझा सखा, तुझ्यासाठी फुलं आणली जाई जुई मोगरा, तुझ्यासाठी फुलं आणली जाई जुई मोगरा. भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, उशीर नको लावू फार वेळ झाला, उशीर नको लावू फार वेळ झाला. भजनाला पांडुरंगा ये रे माझ्या घराला, उशीर नको लावू आता फार वेळ झाला, उशीर नको लावू आता फार वेळ झाला. धन्यवाद.